जय हिंद साथियो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मोरे, आपल्या डॉक्टर Rajendra More Patil YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की जो महाराष्ट्रामध्ये चर्चेला गेला की छगन भुजबळ छगन भुजबळांना शरद पवार का आठवले, या मुद्द्याच्या अनुषंगानं मी विश्लेषण करणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, आपल्या मित्रापर्यंत पाठवा. मित्रांनो, की रविवारी झालेल्या सभेमध्ये ओबीसी नेते माननीय छगन भुजबळ साहेबांनी शरद पवार साहेबांवरती आज जो महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी संघर्ष सुरू झाला तर त्या पाठीमागे पवार साहेब आहेत अशा प्रकारचा जो आरोप केला आणि चोवीस तास उलटत नाही तर शरद पवारच्या भेटीला ते गेलेले आहेत. तर याच्या पाठीमागे शरद छग दिवसभर छगन भुजबळ इकडे जाणार तिकडे जाणार, हिंदी चॅनलमध्ये देखील हा मुद्दा अत्यंत चर्चेचा बनला होता. आता अगोदर बेछूट आरोप करायचे आणि चोवीस घंट्यात त्यांना भेटायला जायचं आणि दीड तासानंतर त्यांनी भेट द्यायची आणि पंधरा मिनिटात परत द्यायचं आणि परत त्यांनी पत्रकार परिषद घ्यायची आणि माननीय शरद पवार साहेबांनी देखील परिषद घ्यायची, हे सर्व चालूच आहे. खरं तर हा जो या भेटीला फडणवीसांचं समर्थन आहे का, भाजपचं समर्थन आहे का, सरकारचं समर्थन आहे का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु फडणवीस आता शरद पवार साहेबांकडे जाऊ शकत नाही, कारण पक्ष फोडल्यामुळे, अजितदादा फोडल्यामुळे, पक्ष फोडल्यामुळे फडणवीसावर शरद पवार साहेबांचा राग आहे, त्यामुळे फडणवीस जाऊ शकत नाही. अजितदादा देखील पवार साहेबांकडे जाऊ शकत नाही. मुख्यमंत्री म्हणून शरद पवार साहेबांकडे त्यांच्या काही मर्यादा येतात, म्हणून या सरकारच्या वतीनं काही मार्ग काढण्यासाठी छगन भुजबळला पाठवले काय, हा महत्त्वाचा मुद्दा होतो. आता ते मंत्री आहेत राज्यामध्ये, त्यांनी कोणाला भेटावं कोणाला भेटू नये, पण त्यातून काही अनेक अन्वयार्थ याच्यामध्ये दिसतात. कारण मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण हवं आणि भुजबळ साहेबांचा त्याला विरोध आहे, ठाम विरोध आहे, कारण त्यांचं नेतृत्व ते करू लागलेलं आहे, सत्तेत राहून नेतृत्व करू लागलेले आहेत ते विशेषतः सत्तेच्या पाठबळावर. आणि त्यांना हा जो संघर्ष पेटवण्याचा पाठबळ आपण नागपूरपासून बघितलं, अंबडची सभा बघितली की आंतरवाली सराटीत आता हक्के किंवा वाघमारेंचं जे आंदोलन बघितलं, याच्या पाठीमागं पूर्ण म्हणजे पंकजाताई असेल किंवा छगन भुजबळ असेल किंवा अन्य ओबीसी नेते असतील, यांचं पाठबळ होतंच, पण प्रामुख्याने भाजपची देखील रसद होती, जेणेकरून मराठा जसा लोकसभेमध्ये एकसंघ होऊन भाजपचा धुवा उडवला किंवा मोठ्या महायुतीला फटका दिला आणि तोच फटका जर हे वातावरण शमलं नाही आणि मराठ्यांचा आरक्षणाचा विषय, मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय जर योग्य पद्धतीनं हाताळला नाही आणि असाच असंतोष राहिला तर आज स्थितीमध्ये महाविकास आघाडी सत्तेवर येण्याची चिन्ह दिसू लागलेली आहेत. म्हणून कोणत्या प्रकारचा विविध मार्गांचा वापर जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये करण्यात आलेला आहे, त्यांच्या बदनामीपासून, आंदोलन मोडण्यापासून, त्यांचे सहकारी फोडण्यापासून, सहकाऱ्यांना अनेक प्रकारची लाच देऊन फोडण्याचा प्रकार असेल, जो अगोदरच्या क्रांती मोर्चात देखील झाला होता. क्रांती मोर्चाचे अनेक नेते भेटून मराठा आंदोलने विस्कळीत करण्याचा प्रयत्न केला होता, म्हणून त्या आंदोलकाचे जे नेतृत्व करणारे लोक होते त्याच्यावरती लोकांचा विश्वास राहिलेला नव्हता. आता हाच प्रश्न इथं निर्माण झालेला आहे खऱ्या अर्थानं की जरांगे पाटलांविरोधामध्ये जे षडयंत्र निर्माण केलं, जवळचे सहकारी त्यांचे फोडण्यात आले, त्यांच्यावर बेछूट आरोप केला, राज्यातले काही आमदार त्यांच्या विरोधामध्ये उभे केले, मंत्री त्यांच्या विरोधामध्ये उभे केले, शेवटी महाजन सुद्धा जरांगे पाटलांच्या विरोधात उभे केले. म्हणजे फडणवीसच्या विरोधामध्ये गेल्यानंतर भाजप सर्वच जरांगे पाटलांच्या विरोधात जातं अशा प्रकारचा अनुभव, आणि कोणत्याही मराठा नेतृत्व पुढे येऊन जरांगे पाटलाच्या भूमिकेला पाठिंबा देत नाही, ही फार दुर्दैवाची बाब आहे खऱ्या अर्थानं. पक्ष असू द्या, पण समाजाचं हित पण महत्वाचं पाहिजे, सर्व समाजाचं हित महत्वाचं पाहिजे, पण ते हित मात्र त्या ठिकाणी दिसला नाही. आता एक महत्वाचं कारण निर्माण झालं की हा संघर्ष पेटू लागलेला आहे. मराठा समाजाचा प्रचंड दबाव हा सरकारवरती गेलेला आहे. सरकारला जे सगळे सोयरीचा निर्णय सरकारनेच आदेश काढलेला आहे, तर त्याचं रूपांतर त्यांना त्या अमेंडमेंटमध्ये करावं लागेल, त्या घटनादुरुस्ती करावं लागेल, त्या नियमामध्ये दोन हजार एकच्या जातीचे दाखले देण्याच्या नियमामध्ये बदल करावा लागेल, जो अठराला केला, बाराला केला, आता करावा लागेल. आता हरकती नोंदी कधी घ्यायच्या, काय करायचं, त्यांना परिणाम देखील माहीत आहे, कारण एवढं जरांगे पाटलांना त्यांनी गांभीर्यानं घेतलं नव्हतं. पण जेव्हापासून लोकसभेची निवडणुकीमध्ये मोठा फटका महायुतीला बसला, अजितदादाचा तर एकच सदस्य निवडून आला, तर यांच्यामध्ये कुरबुर सुरू झालेले महायुतीमध्ये. आता विवेक मासिकामध्ये भाजपच्या प्रणित तर असं दिलेलं की अजितदादामुळे भाजपला फार मोठं नुकसान होऊ लागलेलं आहे. आता याच्या अगोदर खऱ्या अर्थानं त्यांना छगन भुजबळ असेल किंवा धनंजय मुंडे असेल भाजपमध्ये घेणं चालत होतं, पण जेव्हा हा फटका बसल्यानंतर अशी राष्ट्रवादीत जे काही भ्रष्ट चेहरे आहेत ते कशाला भाजपमध्ये घ्यायचे, त्याच्यामुळे भाजपला मोठा फटका बसू लागलेला आहे, असा भाजपमधून कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा सूर उमटू लागलेला आहे. सुरुवातीला असं वाटलं की सुरुवातीला मोठ्या प्रकारचं पाठबळ रसद भाजपने छगन भुजबळला मराठ्यांच्या विरोधामध्ये पुरवलेली आहे. त्या अंबडच्या सभेमध्ये आपल्याला दिसल, कारण अनेक भाजपचे नेते त्या व्यासपीठावरती होते. गृहमंत्र्यांनी मोठा फौजा फाटा पोहोचवला. हे सगळं चालू आहे, हे लोकांना, महाराष्ट्राच्या लोकांना सर्व कळत आहे. परंतु जेव्हा लोकसभेमध्ये पराभूत झालं, छगन भुजबळाला देखील तिकीट मिळालं नाही. त्यांना असं वाटलं की पक्षातून मला राज्यसभेतून पाठवतील, राष्ट्रवादी गटाकडून मला राज्यसभेवर पाठवेल, परंतु त्यांनी तिथं त्यांना अपयश आलं, मागच्या दारातून त्यांना प्रवेश मिळाला नाही. म्हणून त्यांची एक नाराजी आता सुरू झालेली आहे की आता भाजप त्यांना खऱ्या अर्थानं पक्षामध्ये जाऊन राष्ट्रीय नेतृत्व ओबीसीचं करायचे अशी एक मनीषा होती, पण ती पण आशा आता त्यांची कमी झालेली आहे की आता आपल्याला भाजप घेत नाही. भाजपनं घेतला असता तर सर्वाधिक आनंद त्यांना झाला असता. सीबीआय नको, ईडी नको, तुरुंगात जाण्याचा धाक नको, कोणत्याही प्रकारच्या मालमत्तेवर टाच नको आणि आपला शेवट देखील गोड होईल आणि राष्ट्रीय पातळीवर आपल्याला ओबीसीचं नेतृत्व करता येईल असा देखील कयास त्यांनी बांधला होता. पण भाजपच्या पक्षांतर्गत त्यांना विरोध व्हायला लागलेला आहे आणि राष्ट्रवादीमध्ये देखील अजितदादांना या ज्येष्ठ नेत्यावर प्रफुल्ल पटेल असेल किंवा छगन भुजबळ असेल यांच्यावर नियंत्रण करणं शक्य होऊ लागलेलं आहे. सुनील तटकरे त्याच्यामध्ये असतील. आता त्यांना भुजबळ साहेबांना हे कळालं की आता प्रफुल्ल पटेल भाई आपल्या दोस्त, जे उद्योगपती दोस्त आहे त्यांच्या मदतीनं पक्षामध्ये ग्राउंड लेवलला काम न करता केंद्रीय मंत्रिमंडळात जाण्यासाठी उत्सुक आहेत. त्यांना तटकरेचा विरोध आहे. छगन भुजबळला आता मंत्री म्हणजे राज्यसभेवरच जात आहेत, पण ते मंत्री होण्याचा प्रश्न नाही. मग छगन भुजबळ पुढे पर्याय काय? एक तर शिवसेना आहे किंवा राष्ट्रवादी गट आहे, दोनच पर्याय त्यांच्या पुढे. आणि शिवसेनेपेक्षा ते राष्ट्रवादी गट शरद पवारचा ते जवळ करू शकतात. पण जो सन्मान याच्या अगोदर शरद पवारकडे होता तो त्यांना आता मिळणार नाही. शिवसेनेत तर बिलकुल मिळणार नाही, कारण असे लोक म्हणजे एवढ्या मोठ्या मार्गातून त्यांच्यावर झालेले आरोप, गेलेले तुरुंगवास, त्यांची झालेली प्रतिमा मलिन, याच्यातून कोणाला तो नेता हवा असेल? परंतु याच्यातून छगन भुजबळनी नेमकं काय कमवलं असा जेव्हा प्रश्न येतील तेव्हा ईडी सीबीआयचा धाक म्हणजे त्यांनी कमी केला, मालमत्तेची टाच त्यांची आली नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे, आणखी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी स्वतःचं उदात्तीकरण केलं. जरांगे पाटलांनी जसं जसं त्यांच्या विरोधात बोलले त्यामुळे ओबीसीनं त्यांना उचलून धरलं काही अंशी. आता खरं तर माळी समाजातून विशेष पाठिंबा असेल, परंतु बाकी समाजातून त्यांना कमी अधिक प्रमाणात मध्येच पाठिंबा आहे. आता शेंडगे साहेब म्हणजे ओबीसीचा मोठा पक्ष करू, त्याला जानकरना पाठिंबा दिला, पडळकरनी पाठिंबा दिला आणि जेव्हा शेंडगे साहेबांनी पक्ष काढून स्वतः निवडणूक लढवली तर आठ हजारपेक्षा जास्त मतदान मिळाले नाही. पडळकर पडळकर साहेबांना पाच हजार मतदान मिळाले. जेव्हा त्यांना मर्यादा केली की जातीच्या आधारावरती आपण मत मागायला गेलो तर मराठा समाज हा प्रचंड मोठा समाज आहे, या मराठा समाजाच्या शिवाय आपल्याला राजकारण करणं हे शक्य होत नाही.
म्हणून जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा मात्र तेव्हा मात्र त्यांनी ओबीसी माध्यमातून आघाडी तयार करू आणि प्रकाश आंबेडकर किंवा इतर नेत्यांना सोबत घेऊन पुन्हा तिसरी आघाडी आपण स्थापन करू, हे देखील त्यांना रुचू लागलेले नाही. अजितदादा देखील असे म्हणाले की आपण तिसरी आघाडी करू, एम I am असेल, वंचित असेल, अजितदादा असेल. कारण अजितदादाला देखील आता मर्यादा कळाल्या की भाजप आपल्या आपल्या गटाला मतदान करत नाही, त्याची परिणती लोकसभेमध्ये त्यांना आलेली आहे. किंवा भाजपच्या लोकांना राष्ट्रवादीचे लोक आवडत नाहीयेत, कारण आतापर्यंत जे राजकारण झालं ते अजितदादावरच बोलण्यानं झालेलं आहे. अनेक भ्रष्टाचाराचे आरोप असतील, सिंचन घोटाळ्याचे असतील वगैरे वगैरे जे आरोप असतील ते सर्वात जास्त भाजपनेच केलेले आहेत, नेत्यांनी केलेले आहेत. आणि भाजपच्या अजितदादाच्या हातात अर्थमंत्र्याची कांडी आलेली आहे. मग अशा अवस्थेमध्ये एकमेका तुझं माझं जमेना तुझ्या मला करमेना, म्हणून भाजपमध्ये देखील विरोध होऊ लागले की राष्ट्रवादी कशासाठी सोबत. म्हणून अजितदादाला असं वाटू लागलेलं आहे की आपलं भाजप ही यूज अँड थ्रो करण्याच्या भूमिकेमध्ये आहे. म्हणून अजितदादा देखील सावध झालेले आहे. जर आपण भाजपबरोबर लढलो तर भाजपला तर नुकसान होणारच आहे, पण आपल्याला त्याच्यापेक्षा प्रचंड नुकसान होणार आहे. याच्यापेक्षा आपण दुसरं काय पर्याय शोधू, अशा प्रकारची भूमिका आज अजितदादाची निर्माण झालेली आहे. पक्षावरती नियंत्रण ठेवणं एवढं सोपं काम नाहीये, कारण गाव पातळीपासून तर राज्य पातळीपर्यंत पक्ष हँडल करणं, ती क्षमता, ती धमक जशी यशवंतराव चव्हाण साहेबांमध्ये होती, ती शरद पवार साहेबांमध्ये होती किंवा अन्य पक्षामध्ये होती, तशी नाहीये. ती धमक किंवा बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे साहेबांमध्ये होती, ती धमक आता अलीकडील नेतृत्वामध्ये आपल्याला दिसून येत नाहीये. ती पक्ष वाढवणं, मोठा करणं, विस्तारित करणं, आता पुढे विधानसभेच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, या सर्व बाबीमध्ये जर पक्षाची पिछाड झाली तर आपल्या हाती काय राहील हा प्रश्न अजितदादाला सतावू लागलेला आहे. त्याचबरोबर आता कोणी कोणाला जुमानू लागलेलं नाही, शिस्त नावाचा प्रकार पक्षामध्ये राहिलेला नाही. आणि म्हणून अशा वातावरणामध्ये जो लक्ष्मण हाके किंवा वाघमारे हे बसवले होते, तर मराठा एक होऊ शकतात, एकट्टा मतदान करू शकतात, ओबीसी अजूनही एक होत नाही, म्हणून संघर्ष झाला पाहिजे, त्यातून काहीतरी बळी गेले पाहिजे आणि मग ओबीसीना तिटकारांना शरद पवारच्या विरोधामध्ये किंवा महाआघाडीच्या विरोधामध्ये भाजपला मतदान केलं पाहिजे, अशा प्रकारच्या दृष्टिकोनातून देखील आंदोलन हे पेटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण लोकांना फार काही त्यांना दाद दिलेली नाहीये. लोकशाहीमध्ये लोकांना खरा न्यायाची भूमिका कळते. आतापर्यंत अनेक अनुसूचित जाती जमाती, ओबीसी, भटके विमुक्त या सर्वांना न्याय मिळत असेल तेव्हा मराठा समाजाने कोणत्या प्रकारचा आक्षेप यांच्यावरती घेतला नाही. लाखो कोटीच्या योजना त्यांच्यावरती खर्ची झाल्या, पण त्याच्याबद्दलही मराठा समाज कधी बोललेला नाही. आणि सामाजिक वातावरणामध्ये गावगाड्यातलं वातावरण बिघडू नये यासाठी मराठा समाजानं नेहमी कसोशीनं प्रयत्न आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये केलेला आपल्याला दिसून येतो. मोठ्या भावाची भूमिका पार पाडण्याचं काम मराठा समाजानं यामध्ये केलेलं आहे. म्हणून आता अनेक आघाड्यावर आघाड्या प्रति आघाड्या विधानसभेपर्यंत काय कोण कोणत्या पक्षामध्ये जातं, कोण कोणत्या पक्षामध्ये राहतं, परंतु एक जनमत असं आहे की सरकारच्या विरोधामध्ये जशी भूमिका आहे महाराष्ट्र शासनामध्ये तशी केंद्र सरकारच्या विरोधामध्ये पण राग आहे. कारण एवढ्यासारखं आरक्षणाचे आंदोलन होऊ लागलेलं आहे, अनेक न्यायाचा मार्ग केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला काढता येत नाही. जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षापासून एखादा मराठा समाज हा संघर्ष करतो आणि त्याला न्याय भेटत नाही, हा रोषाचा मुद्दा आहे. आणि राज्यव्यवस्था देखील ज्या ज्या राज्यामध्ये आरक्षणाचे विषय, न्यायाचे विषय पुढे असतील ते सोडवत नाही, जाणीवपूर्वक त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात, दखल घेत नाही. पंतप्रधान असेल, देशाचे गृहमंत्री असतील, हे दखल घेत नाही, ही फार मोठी शोकांतिकाची गोष्ट आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये केंद्र सरकारविषयीचा राग देखील लोकांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणात गळू लागलेला आहे. अनेक महाराष्ट्रामध्ये अनेक मंत्री असेल, अनेक माध्यमं असेल, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंटिंग मीडियाचे माध्यम असेल, संघटना असेल, ओबीसी असेल, इतर संघटना असेल भाजपच्या, त्यांनी जरांगे पाटलाला संपवण्याचं, आंदोलन शांत करण्याचं, आंदोलन मोडीत काढण्याचा अनेक प्रयत्न केले. मात्र जरांगे पाटील निस्वार्थ प्रामाणिक पद्धतीने लढले आणि म्हणून त्यांचं हे आंदोलन सरकारला आणि कोणत्याही पक्षाला पेलू शकलं नाही. जरांगे पाटील त्यांच्या जाळ्यामध्ये अडकले नाही, म्हणून आज मराठा समाजाचा ते ताईत झाले. अनेक भूमिका त्यांच्या चुकत असतील किंवा किंवा त्यांना योग्य ठिकाणी काही भूमिका घेता घेताही येत नसेल, ती त्यांची मर्यादा असेल, परंतु जरांगे पाटलांनी निस्वार्थ पद्धतीनं, प्रामाणिक पद्धतीनं हा लढा राजकारण न करता पुढे येऊ येऊ देण्याचा प्रयत्न केला, ते फार मोठं वाखाणण्याजोगं आहे, खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगं आहे. आणि म्हणून आता प्रफुल्ल पटेल मंत्रिमंडळात जाण्याचा ब हे करतात, अजितदादाचे ते प्रश्न आहेत. आता जेव्हा लोकसभेच्या निवडणुका व्हायच्या होत्या त्यावेळेस भाजपने चारशे पाच पारचा नारा दिला. अनेक नॅरेटिव्ह म्हणतात की संविधानात बदल होईल असा नॅरेटिव्ह मागे असेल किंवा इलेक्ट्रॉनिक बॉन्डचं प्रकरण मध्यंतरी अनेक चंदा दे दो धंदा करलो धंदे में चंदा असा वसूल झालेला आहे. अनेक धाडी टाकायच्या आणि त्यांच्याकडून पैसा जमा करायचा, अनेक राजकीय पक्ष कमी अधिक प्रमाणामध्ये, पण भाजप सर्वाधिक त्यामध्ये सापडलेला आहे.
धंदे में चंदा, तर याच्यामध्ये देखील भाजपची प्रतिमा आणि मोदींची जी लोकप्रियता आहे देशाच्या पंतप्रधानांची, ती नरेंद्रभाई मोदींची ही प्रतिमा फार कमी झालेली आहे. जी लोकप्रियता होती ती कमी झाली, ओसरलेली आहे. एक पर्यायी नेतृत्व लोक आता शोधू लागलेले आहेत आणि राहुल गांधी जे बॅकफुटर गेलेले एक चांगलं नेतृत्व म्हणून सध्याच्या अलीकडच्या काळामध्ये उदयाला येऊ लागलेले आहेत. प्रादेशिक पक्षांनी नितीश कुमार किंवा चंद्रबाबू नायडू यांनी जर साथ दिली असती तर वेगळं चित्र, ममता बॅनर्जींनी एक संघ साथ दिली असती तर वेगळं चित्र या देशामध्ये आपल्याला पाहायला, वीस पंचवीस जागाचा फरक इकडे तिकडे जर झाला असता तर वेगळं चित्र आपल्या या देशामध्ये पाहायला मिळालं असतं. पण तो ठीक आहे, भुजबळ हे भाजपात आता जातात की नाही तो त्यांचा विषय आहे, परंतु शरद पवारच्या भेटी पाठीमागं हा महाराष्ट्र पेटतोय आणि आपण त्याच्या पाठीमागं आहात हा आरोप करणारे भुजबळ स्वतःला आरोपापासून दूर ठेवतात. सर्व मराठा समाज म्हणतात संघर्ष निर्माण करणारे भुजबळच आहेत, शरद पवार ती कसं ढकलतात आणि त्याला पुष्टी देवेंद्र फडणवीस देतात. म्हणजे ठरलेलं गणित आहे, कोणाच्या पद्धतीने काय बोलायचं. गिरीश महाजन फडणवीस साहेबांच्या पद्धतीने बोलतात किंवा चंद्रकांत पाटील फडणवीस साहेबांपेक्षा दुसरं काही वेगळं तिकडं बोलत नाही. म्हणजे फडणवीस जे सांगेल, अमित म्हणजे फडणवीस आणि अमित शहा अशी एक जोडी आणि त्याला पंतप्रधानाचा आशीर्वाद, आणि त्या पद्धतीने सामाजिक न्यायाचे प्रश्न, हक्काचे प्रश्न, हक्कासाठी एक झाला तर तो मराठा समाज जातीवाद करतो अशा प्रकारचा प्रचार आणि प्रसार या काही संघटनेनं सुरू केलेला आहे, तो अत्यंत चूक आहे. आणि तुम्ही एक झाला तर ते क्रांतिकारी बदल होतोय किंवा एक संघटन होतंय अशा प्रकारची जी भूमिका आहे महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं सुरू आहे. म्हणून ओबीसी आणि मराठा समाजाचा वाद होण्याचा हा खऱ्या अर्थानं प्रश्नच नाही. कारण आतापर्यंत मराठा समाजाला दंगलीमध्ये ज्या बॉम्बस्फोट म्हणजे बाबरी मस्जिद उद्ध्वस्त झाली ब्याण्णवला, त्यानंतर दंगली झाल्या, मराठा समाजच मोठ्या प्रमाणात वर पडला. नामांतराचा प्रश्न आहे, मराठा समाजालाच टार्गेट केलं. आता खऱ्या अर्थानं हे षडयंत्र कोणी सुरू केलं, मराठा समाजाला कसं फ्रंटवरती आणलं लढण्यासाठी आणि राजकीय पोळी कोणी भाजून घेतली, हा इतिहास आहे. कोणाला नको होतं? आता बाबासाहेबांचे एवढे मोठे माणसं असताना त्यांचं नाव देणं विद्यापीठाला ते आपल्या मराठवाड्याचा गौरव आहे खऱ्या अर्थानं. परंतु याच्यातून जे वादंग निर्माण झालं किंवा मराठा समाजाला टार्गेट केलं, आता इथं आणखीन दंगलीमध्ये ब्याण्णवच्या दंगलीमध्ये मराठा मुस्लिम बांधवामध्ये संघर्ष निर्माण करून दिला. आता ओबीसी आणि मराठा बांधवाला उपशक आणि सर्व जाती जमात्याला घेऊन मराठा समाजावरती एकत्रित करून त्यांच्यावर ब्लेम निर्माण करणं, फुटकळ नेत्यांना हाताशी धरून त्यांच्यावरती मराठा समाजावरती आरोप करणं, हे फोडा आणि झोड्याचं तंत्र या देशामध्ये सुरू झालेलं आहे. अरे खरे तर प्रश्न आहे, जागा किती भरणार आहे, जागा किती अवेलेबल आहे.
खऱ्या अर्थानं सत्तावीस लाख केंद्र सरकारच्या जागा भरत असतात, ते भरतात का? राज्य सरकारने किती जाहिराती येतात, किती मुलं तयारी करतात, किती टक्क्यानं तुम्हाला नोकऱ्या मिळू लागल्या, नोकऱ्याच ठेवलेल्या नाही. आणि आरक्षणची मागणी तर अत्यंत तीव्रतेने होऊ लागलेली आहे. काही कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम सुरू झालेली आहेत आणि या गदारोळामध्ये कशा कशा पद्धतीनं तरुण भरडल्या जाऊ लागलेला आहेत, युवक बेरोजगार होऊ लागलेला आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न, दलित वंचिताचे प्रश्न हे दिवसेंदिवस वाढू लागलेले आहेत. या प्रकारचं घेणं देणं आजपर्यंत कोणालाही राहिलेलं नाही. आता जेव्हा या अवस्थेमधून तिसऱ्या आघाडीचा पर्याय येतो तर अजितदादा वंचितला घेऊ, वंचित म्हणतात तुम्हीच आमच्याकडे या, आम्हीच तुम्हाला घेतो, म्हणजे तडजोडीची आणि समानाची भाषा नाही. आता ते पण म्हणाले की आता यांचे जे दाखले आहेत ते रद्द करा. आता अगोदर म्हणाले होते की आम्ही फॉर्म्युला सांगतो, आम्हाला सत्ता द्या. आता तुमची काहीतरी निवडून येऊ द्या म्हणजे तुम्हाला सत्ता हातात देता येईल लोकशाही मार्गानं. तुम्ही तडजोडीच करत नाही, पक्षाबरोबरच जात नाही. एकदा म्हणतात मराठा ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे, एकदा म्हणतात मिळालं नाही पाहिजे. म्हणजे चाललं काय, एक संभ्रम आहे तुमच्या डोक्यामध्ये. तुम्ही एकशे तीनवी घटना दुरुस्ती वाचा, त्याच्यावर माझा अनेक व्हिडिओ त्याच्यामध्ये आहे. तर त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, आरक्षणाचा पुनर्विचार करा. कायदे आतापर्यंत जे बदललेले आहेत, कायदे निर्माण केलेले आहेत, त्या कायद्यांचं विधिमंडळाचं म्हणजे केंद्राच्या विधिमंडळानं, कायदेमंडळानं किंवा राज्याच्या कायदेमंडळानं जे कायदे निर्माण केले त्याचं पुनरावलोकन करा. सर्वसमावेशक समाज निर्माण करण्यासाठी पावले उचला. जे आतापर्यंत आरक्षणाचे लाभधारक त्यांना दूर करा, प्रगतांना वगळा, व्यवस्थित सर्वे करा, वास्तववादी दृष्टिकोनाचं आरक्षण ठेवा. हे काय चाललंय? आणि तीनशे पस्तीस बरोबर राज्याच्या कार्यक्षमतेवर परिणाम होणार नाही या पद्धतीचं आरक्षण ठेवा. हे आता भूमिका कुठं पुढे जाऊ लागलेलेच नाहीयेत. आरक्षणाभोवतीच राजकारण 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 हे बोंबू लागलेलं आहे. तर महत्त्वाचा मुद्दा, हे जे राजकारण चालू आहे या राजकारणामुळे हे संपूर्ण मराठा ओबीसी हा वाद अत्यंत पराकोटीला गेलेला आहे. याच्यामधून राजकारण होत राहील. आता विरोधी पक्ष का गेले नाही, म्हणजे महाविकास आघाडीनं बैठकीला जायला हवं होतं खऱ्या अर्थानं, ते न जाणं म्हणून जरांगे पाटील जालन्याच्या आणि संभाजीनगर सभेमध्ये म्हणले आम्ही सर्वच दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांना पाडू. की जर तुम्ही याचा अर्थ असा असेल आमचा सरकारवरती रोष असेल किंवा भाजपच्या विरोधामध्ये रोष असेल की आमचं आरक्षण देत नाही, पण याचा अर्थ तुम्ही तरी कोणते चांगले आहात. हे पण जरांगे पाटलांनी संदेश दिला की तुम्ही सुद्धा राजकारण करताना तुमची पोळी भाजली की कसलं राजकारण. ही अशी जी नीती आहे ती नीती देखील घातक आहे. कारण तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला दिलेलं जे सोळा टक्के आरक्षण आहे ते तीस टक्के केलं, गोवारी समाजाला दोन टक्के बत्तीस टक्के आरक्षण आपल्या शरद पवार साहेबांच्या काळामध्ये झालेलं आहे. ही वास्तविकता आहे. त्यांना आरक्षणाचे मार्ग कसे काढता येतात, मराठा समाजाला ओबीसी मधूनच पाहिजे पाहिजे अशातला ठीक आहे, ओबीसी मधून पाहिजे, ओबीसी मध्ये एक्सटेन्शन करा, स्वतंत्र जरी मिळालं असतं पण ते टिकायला हवं होतं, केंद्र आणि राज्यात मिळायला पाहिजे होतं. पंधरा टक्के म्हणजे जी अठ्ठावीस टक्के लोकसंख्या सांगितली चौदा टक्के केंद्र आणि राज्यात तुम्हाला आरक्षण दिलं असतं तर हा प्रश्न मिटू शकतो. प्रामाणिक सर्वे झाला तर ओबीसीची संख्या किती त्याप्रमाणे त्यांना आरक्षण दिलं तर तो प्रश्न मिटू शकतो. पण आतापर्यंत ज्या दोनशे जाती घालण्यात आलेल्या आहेत त्या खरंच घटनात्मक पद्धतीनं घातल्या आहेत का? लोकसंख्येच्या प्रमाणात दिलेला आहे का? मागासले पण त्यांचं सिद्ध केलं आहे का? कोणत्या प्रकारचा सर्वे केला आहे का? असं कोणतंही नाही. आणि घटनात्मक दृष्ट्या ते सुद्धा आरक्षण खऱ्या अर्थाने टिकू शकत नाही. आणि जी एकशे पाचावी घटना दुरुस्ती केलेली आहे, एकशे दोनावी घटना दुरुस्ती केलेली आहे, त्यांना परत नोटी नोटिफाय करावं लागेल का नाही, पुन्हा निश्चित करावं लागेल का नाही राज्य मागासवर्गीयाच्या माध्यमातून अनेक जाती जमाती, हा विचार देखील केला पाहिजे. आणि जशी राज्याची भूमिका आरक्षण देण्याची तशी केंद्राची असायला हवी की नाही? केंद्र स्तरावर राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग काय करतो, राज्याचा मागासवर्गीय आयोग काय करतो? आता आमच्या इथं तर राज्य मागासवर्गीय आयोग आता आम्ही जे पाहिले रावसाहेब कसबेपासून तर हाकेपर्यंत सगळे जातीवादच निर्माण करतात. आरक्षण एखाद्या न्यायशील समाजाला कसं द्यायचं नाही याच्यासाठी काही लोक, काही मंत्री या लोकांना बसवतात आणि आरक्षण देण्यात येऊ नये म्हणून विरोध करायला लावतात. हा द्रोह नाही का? घटनेचं घटनेशी द्रोह नाही का? हा गुन्हा नाही का? तर साहजिकच हा गुन्हा आहे. मग याच्यातून तुम्ही राज्य मागासवर्गीय आयोग निर्णय देत नसेल, न्यायालयाच्या माध्यमातून व्यवस्थित तुम्ही बाजू मांडत नसेल, केवळ मराठा समाजाचं नोकरीतलं प्रमाण तपासलं जात असेल, केवळ मागासले पण देखील मराठा समाजाचं दे तपासलं जात असेल आणि अन्य ठिकाणी जेव्हा समाज बघतो की आपल्यापेक्षा प्रगत समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळतं, प्रगत लोकांना आरक्षण मिळतं, अशा वेळेला मराठा समाजाची तळपायची आग मस्तकाला जात नसेल का? अनेक त्यांचे गरीब युवक भरडल्या जात नसतील का? आत्ताच राज्य मागासवर्गीयांना सांगितलं नेमलेल्या आयोगामधून अठ्ठावीस टक्के लोकसंख्येपैकी पंचवीस टक्के लोक हे अप्रगत आहे, तीन टक्के प्रगत लोक त्यातून काढून टाकले, तरी देखील पंचवीस टक्के लोकसंख्येला तुम्ही दहा टक्के का आरक्षण दिलं, तेरा टक्के का देऊ शकले नाही? अगोदर दिलेलं सोळा टक्के आरक्षण, त्यात फडणवीसनं कमी करून तेरा टक्के आरक्षण, ते पुन्हा आणून दहा टक्क्यावरती आरक्षण, आणि कायदा देखील केला तुम्ही नो नोव्हेंबरला कायदा केला, ऑगस्टला एकशे दोन्ही घटना दुरुस्ती केंद्राने केली, म्हणजे कायदा करण्याचा अधिकारच नव्हता, अशा वेळेला आरक्षण दिलं. ज्यावेळेस केंद्रात बाजू मांडायची त्यावेळेला बाजू मांडायला देखील वेळ त्या ठिकाणी मिळालेला नाही. आणि अशा अवस्थेमध्ये असे निर्णय, चुकीचे निर्णय समाजाच्या विरोधामध्ये येतात. आणि ज्यावेळेस संविधानिक मार्ग, घटनात्मक मार्ग हे सं म्हणजे घटनात्मक मार्गाने लढण्याची जी कुवत आहे, ती मर्यादा आहे, ती कुठपर्यंत चालणार, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून कोणत्या अराजकतेची, कोणत्या संघर्षतेची आपण वाट पाहतात? म्हणून राज्यव्यवस्थेने आणि केंद्रीय व्यवस्थेने हे विषय प्रत्येक राज्यातले, प्रत्येक समाजाचे न्यायाच्या भूमिकेने हाती घेतले पाहिजे. प्रश्न सोडता येतात, पण कोणता अशी लॉबी आहे की सामाजिक वंचिताचे प्रश्न सोडू देत नाही? यांच्यामध्ये कायमचा तेवत संघर्ष ठेवायचा, फोडा आणि झोडा आणि राज्य करा, जी ब्रिटिशांची नीती होती तीच नीती या समाजामध्ये सुरू आहे. कधी हिंदू मुस्लिम, कधी मराठा दलित, कधी मराठा ओबीसी असे संघर्ष लावण्याच्या पाठीमागे षडयंत्र कोण करतंय याचा शोध सर्वसामान्य जनतेने घेतला पाहिजे. न्यायाच्या प्रकार कोणाला आज न्याय मिळेल, उद्या मिळेल, ठीक आहे, मिळण्याचे मार्ग आहे संविधानिक, भांडण्याचा आता का नाही, एखादा प्रगत समाजाला त्याला बाहेर करता येईल, हे अविरत प्रक्रिया आहे. जो मागास असेल त्याला घेणं, प्रगत झाला बाहेर काढणं, हे अविरत प्रक्रिया सांगितलेली आहे. पण आपण ही प्रक्रिया करतच नाही, ही मोठी शोकांतिका आहे खऱ्या अर्थाने. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे गैरसंविधानिक हे जे पुढारी आहेत, आपले पुढारी देखील म्हणजे गैरघटनात्मक मार्गाने सत्तेत राहून कामं करतात, अनभिज्ञ आहे आरक्षणाविषयी, उदासीनता आहे, अभ्यास नाही, व्यवस्थित मांडणी करत नाही आणि पाठलाग देखील करत नाही. आपले स्वतःचे जे हे आहे ना, स्वतःचे आपले जे वतन आहे ते वतन चांगले सांभाळायचे. कारखाने असेल, सुतगिरणे असेल, तुमचे बँका असेल, शिक्षण संस्था असेल, ठेके असेल, हे आणि प्रत्येक आपल्या मुलाला तिकीट, आपल्या मुलीला तिकीट, स्वतःला तिकीट, हे जे सांभाळायचं आहे ना आपल्याला, त्याच्यामुळे समाजाचा फार मोठं नुकसान होऊ लागलेलं आहे. घेणं देणं नाही तुम्हाला, फक्त राजकारण हवंय. आणि प्रत्येक गोष्टीत राजकारणामुळे आपल्या या समाजामध्ये तेढ होतोय, संघर्ष होतो, हा सर्व ओबीसी आणि मराठा बांधवांनी समजून घ्यायला नको का? ते समजून घ्यायलाच हवं. आणि जोपर्यंत हे घेणार नाही तोपर्यंत हे प्रश्न असे मिटणार नाही. सारांश रूपाने हेच म्हणता येईल की छगन भुजबळांनी पवार साहेब का आठवले याच्या पाठीमागं पक्ष आहेत का, भाजप आणि युती आहेत का, सरकारच्या वतीनं ते गेले आहेत का, खऱ्या अर्थानं त्यांना संघर्ष सोडायचा का, पवार साहेबावर ढकलून स्वतः संघर्ष मी नाहीये, मी नाही त्यातली कडी लावा आतली, मी नाहीये असं भुजबळांना म्हणायचं आहे का? या संपूर्ण संघर्षामध्ये भाजप नाही का, हाही प्रश्न तुमच्या पुढे मी अनुत्तरित ठेवतो. याच्यामध्ये काही ओबीसी संघटना नाहीत का? मराठाच्या मराठा बांधवाच्या वतीनं देखील, जरांगे पाटलाच्या वतीनं देखील छगन भुजबळांनाच टार्गेट केलं जातं का? हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या राजकीय समीकरणामध्ये आपल्याला जरूर मिळेल. म्हणून आजच्या दिवशी छगन भुजबळ शरद पवारांना का भेटले, ये का आठवले, एवढ्यावरच मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.